शिवशरणार्थ. मी मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर. वधूवर नव्याण्णव दोनशे पस्तीस शहाण्णव तीनशे अठ्ठ्याहत्तर. हा वधूवर पूर्ण महाराष्ट्र चालतो. महाराष्ट्रात एकूण आठ ग्रुप आहेत विभाग वाईज. मी वधूवरासाठी कुठलाही शुल्क आकारत नाही, म्हणून मी वेळोवेळी प्रत्येक वेळेस सांगत असतो की महाराष्ट्रात भरपूर ग्रुप आहेत, पुण्याला आहेत, लातूरला आहे, नांदेडला आहे, असे दोन तीन ग्रुप महत्त्वाचे आहेत. कोणत्याही एजंटांनी आमिष दाखविल्यास कुणालाही पैसे देऊ नका, असं मी आवाहन करीत आहे. आजचा टायटल आहे सून माहेरी. आजचा टायटल आहे सून माहेरी गेल्यानंतर सासूला जेवण बी गेलं नाही पाहिजे आणि रात्री झोप बी नाही लागली पाहिजे. असं एकमेकावर म्हणजे सासूने सुनेवर प्रेम केलं पाहिजे. मित्र हो, आजकाल खूप जमाना बिघडलेला आहे. विशेष म्हणजे मुलाला मुली मिळत नाहीत, अपेक्षा खूप आहेत. बायोडाटा बघतात, ग्रुपवर बघतात आणि गप बसतात आणि प्रत्यक्ष स्थळाला तर भेटच देत नाहीत. आणि आधी तर मुली कमी आहेत आणि त्यातून मग अपेक्षा खूप. त्याला नोकरीच आहे का, पुण्याला बंगला आहे का, घर घेतलं आहे का, घर का बरं नाही, मग एवढी पॅकेज आहे तर मग का करतो पॅकेज? अरे बाबा, आईवडिलांनी त्याला लहानाचं मोठं केलेलं असतं आहे, शिकविलेलं असतं आहे. बाकी बहिणीचं लग्न व्हायचं असतं आहे, परत दुसरा भाऊ शिकत असतो. गावाकडं जेमतेम परिस्थिती असते, दोन तीन एकर जमीन, साधं पत्र्याचं घर असते. अशा परिस्थितीतून त्याला वाटचाल करीत असतो. आणि मुलीकडची म्हणतात पुण्यात मग त्याला पन्नास हजार पेन्शन आहे, साठ हजार पेन्शन आहे, घर का बरं घेऊ शकत? वर्ष दोन वर्षमध्ये कसं त्यानं घर करील? त्याचे नोकरीचे पुण्यासारख्या सिटीला, बॉम्बेसारख्या सिटीला म्हणले की दोघंबी जॉबला असावं लागते आणि दोघांनी मिळून बंगला घ्यावा लागतो. नुसत्या नवऱ्याच्या पगारीवर बंगला घेतला जात नाही. नवऱ्याची अपेक्षा किंवा जावयाची अपेक्षा करू नका. दोघाचा बी. बैलगाडी ही एकट्या बैलावर चालत नाही, त्याला दोन बैलाची साथ लागते तर गाडी मजबूत ओढली जाते. त्याच पद्धतीनं घर देखील घेतलं जातं. एका मुलाची पगार राहणे, खाणे आणि आईवडिलाकडे बी देणे, कारण आईवडिलांनी लहानाचं मोठं केलं असतं आहे.
सगळेच पैसे त्या फ्लॅटमध्ये गुंतवून केल्यावर आईवडिलाला काय द्यायचे? बहिणी लग्नाची असते, बहिणीला बी पैसे जमा करून ठेवावं लागते. भाऊ दुसरा शिक्षण शिकत असतो, आजारी आहेत आईवडील. अशा बऱ्याच अनेक अडचणी असतात आणि त्या अडचणीला तोंड देत ते मुलगा शिकत असतो आणि नोकरी करत असतो आणि त्यावेळ्यातच त्यांना लग्न करायचं असते. आणि आय बाकी मुलीकडच्यानं म्हणतात मग पन्नास हजार रुपये पगार आहे आणि मग घर का बरं घेतलं नाही? अहो, घर सगळेच घेऊ शकत नाहीत. स स जॉब कशाला करतो? त्यांना जेव्हा मोठी गड गडगंज पार्टी असेल तर पुण्याला जॉब करायची का गरज आहे? बिझनेस केला असता. तर लग्नानंतर सुनानं बी आपल्या सासूसंगी अशी सेवा केली पाहिजे की तिला उठलं की तोंड धुवायला कोलगेट ब्रश लावून दिलं, आंघोळ तोंड धुवलं की चहा गरम गरम, त्यानंतर मग आंघोळीला पाणी काढणे आणि आंघोळीचं पाणी झाले की लगेच नाश्ता जाग्यावर. अशा पद्धतीनं जर सुनानं सासूची सेवा केली मग बघा, सासू जर ती सून अशी सेवा करताना जर सून बी नवऱ्यासोबत बाजारात गेली तर तिनं परत कवा येईल आणि मी तिच्याशिवाय जेवणार नाही. आजकाल बरेचसे मुली वधू नवरा आल्याशिवाय जेवत नाहीत. पण आपण जर सुनेने जर चांगली वागणूक सासूला दिली किंवा सासूसंग चांगली वागली तर सासू देखील नवरा जाऊ द्या, पण सासू देखील सून आल्याशिवाय सासूनं जेवलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने एकमेकांसंग वागलं पाहिजे. सुनेने दिल्या घरी आपल्या आईवडिलाचं नाव केलं पाहिजे. आईनं बी सुनेच्या घरच्या कारभारात दखल घेतली नाही पाहिजे. उन्हाळे पावसाळे असतात, चढ उतार असतात, नवऱ्याचे भांडण नवरा बायकोचे भांडण होत असतात. मा नवरा का आधीमधून चुकलो तो रागात आला तर एखादी चापड बी मारत असतो. पण मी तर म्हणतो नवऱ्यानं देखील चापड मारू नये, त्याने बी एवढं प्रेम केलं पाहिजे. जर ती बायको आपली माहेरी गेली की तिला देखील वाटलं पाहिजे की मी कवा मी सासरी जाईन. म्हणून नवऱ्यानं देखील मारहाण करणे योग्य नाही. मारहाण करू नका. जेवढं तुम्ही प्रेम चांगलं वागणूक द्याल तेवढा तुमच्या संसारात साखर चांगली वाढेल. तुमच्या संसारात साखरच साखर राहील, सुजलाम सुफला तुमचं जीवन राहील. म्हणून तुम्ही देखील पत्नीसंग चांगला व्यवहार करा, चांगली वागणूक द्या. बाजारात जाताना दोघं मिळून बाजार करा, भाजी आणताना दोघं मिळून भाजी आणा, किराणा भरताना दोघं मिळून जावा, कुठं मित्राकडं जायचं असेल तर दोघं मिळून जावा. कुठलाही व्यवहार करताना घराच्या बाहेर पडताना नोकरीच्या व्यतिरिक्त व बिझनेसला दुकानात जायच्या व्यतिरिक्त कुठं जर जायचं असेल व्यवहार करायचा आणि छोटा मोठा, पत्नीला विश्वासात घ्या, पत्नीला सोबत घेऊन चला आणि एक चांगला वेगळा संसार बनवा. जर सून माहेरी गेली तर सासूला देखील करमलं नाही पाहिजे. कवा कवा येईल सून माझी वापस आठवलं पाहिजे. तिला पावला पावलाला स सुनाची आठवण आली पाहिजे. सकाळी उठली की मला तू तोंड धुवायला कोलगेट द्यायची आणि कोलगेट झालं की लगेच चहा, चहा झाला की नाश्ता, नाश्त्याच्या अगोदर आंघोळीला पाणी काढायचे, आंघोळ झाली की लगेच पूजा झाली की लगेच नाश्ता. अशा पद्धतीनं दैनंदिन ते तिचं क्रमनिशा बनलेला असायचा. आणि ती जसजसे तिनं तोंड धुवले की तिला चहाची आठवण यायची. चहा सून होती, माया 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 असती तर चहा करून दिली असती. माया तिच्या नावातच माया होते, तिच्या नावातच आईवडिलांनी माया ठेवलं होतं, म्हणून तिनं माया करायची सासू सासऱ्यावर. मग अशा पद्धतीनं ती माया जर माहेरी गेली तर वेळोवेळी पावली पावली सासूला चहापासून, आंघोळीपासून, नाश्त्यापासून, जेवणापर्यंत सारखं पावला पावलाला सुनेची आठवण येत होती. आणि त्याच पद्धतीने सून माहेरी गेली म्हणजे नवऱ्याची बायको देखील माहेरी गेली तर नवऱ्याला देखील दुपारी जेवायला ताट कोण वाढतं आहे? बायकोच वाढते. त्याला देखील बघा तुम्ही, खरं जर प्रेम असेल, ज्यांना ज्यांना ह्या मी बोलतो व्हिडिओ, ज्यांना ज्यांना व विवाहित आहे त्यांना बघा, आपली बायको माहेरी गेल्यानंतर आपल्याला जेवण जातं आहे का बघा. जेवणच जात नाही. मग माय म्हणते, आई म्हणते, का रे एकच चपाती खाल्लास, अजून अर्धी घे. मग बळबळ अर्धी खाऊ घालते आईसमोर बसून, जर आई असेल तर. आई नसेल तर मग तुमच्या जीवनात दुःखच दुःख. बायको गेली की कवा येईल, नाहीतर पुडी घालून आणायची वेळ येते, नाहीतर फोन करून बोलवून घ्यावं लागेल. मग गरिबी त्यांची परिस्थिती असेल सासू सासऱ्याकडे तर मग आपणच आपण नोकरदार म्हणून आपणच जायचं बोलवायला आणि आपण घेऊन यायचं, त्यांची अपेक्षा करायची. जर तुम्हाला जर नोकरीवर जाता येत नसेल तर बायकोच्या अकाउंटला पैसे पाठवा, बायको कारमध्ये शाली शानमध्ये कारमध्ये येते. आणि सर्वसाधारण परिस्थिती असेल तर बस नाही येईल, आणून सोडतील आईवडील. अशा पद्धतीने दैनंदिन व्यवहार किंवा संसारात एकमेकांनी एकमेकाचा विचार करून चाललं पाहिजे. आणि आजकाल मराठ्यामध्ये एकतर हुंड्याची पद्धत जास्त आहे आणि माहेरी गेली की आली की वापस काय केलं तुझ्या भावानं बापानं, साडी केली का? अहो आई येता जाता त्याच्या मनावरचा प्रश्न आहे, करायचं का नाही. आपोआप आपल्या लेकीला जन्म दिलेला असतो, त्यांनी आपोआपच स्वतःहून साडी करतात. तर कसली साडी केली, हलकीच केली, भारीच केली, असं म्हणणं योग्य नाही. सासूनं देखील काळजी घ्यायला पाहिजे, त्यांच्याकडं त्या गोष्टीकडं लक्ष दिलं नाही पाहिजे. तुम्ही न मागता बघा, तुम्हाला आपोआप सगळं काही मिळून जाते. आणि तुम्ही जर मागायची भूमिका ठेवली तर मग ती सासू <clears throat> सून माहेरी गेली की सांगते, आमची सासू म्हणते की कसली साडी केली आहे, आल्याबरोबर पिशवी उघडून बघते, बॅग उघडून बघू तसली कसली साडी आहे. आणि जरा जर अंगावर साडी असेल तर काय साडी केली आहे भिकार चोटावणी तुझ्या मायबापाने, असं बोलायला बऱ्याच ठिकाणी कमी करत नाही सासू सुनेला. तर हे बोलणं योग्य नाही. जर तुमची सून, तुम्ही सुनेला अशी वागणूक देता, जर तुम्हाला बी लेक असेल, आपल्या लेकीला जर दिल्या घरी जर सासू सासऱ्याने जर अशीच ट्रीटमेंट दिली, तू गेलीस माहेरला, तीनशे रुपयाची चारशे रुपयाची साडी आणलीस, धुवलं की चोळामोळा होतो, असं जर म्हणलं तर तुम्हाला तुमच्या लेकीने जर असं सांगितलं, काय साडी केलीस, मला सासू सासरे नाव ठेवले, जरा चांगली साडी घे जा, नंतर नका घेत जा, मी आले की तूच निघून जा जा वडिलाला सांगा जा, पण साडी चांगली घे जा, असं म्हणल्यावर किती दुःख वाटते. डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. डोळ्यात लेकीनं जर फोन करून सांगितले की मला सासू सासरा सासूनं म्हणले की मला सागळी कसली फाटकं पदर घेतलं आहे, चोळणं घेतल्यावानी, भिकार चोट भिकाऱ्याला भिकाऱ्याच्या तर अंगावर साडी चांगली असेल, असं मला सासूनं म्हणली, त्यावेळेस तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच जशी आपली लेक असते तशी सून देखील लेक असते. सुनेला ट्रीटमेंट चांगली द्या, सुनेला वागणूक चांगली द्या, वेळोवेळी पाहुण्याला टोकू नका. चुका ही प्रत्येकाच्या होतात, बारीक सारीक चुकाकडं बघून सुनेला त्रास देऊ नका. आणि सुनेने बी चांगले कामं केली पाहिजेत. भाजी चांगली, एखाद्या वेळेस मीठ कमी असले तर सासूला म्हणलं पाहिजे, मीठ कमी आहे का बघा, टेस्ट अजून घालू का मीठ. सासूला कामाला लावायचं, म्हणजे सासू इकडून तर मोठेपणा, बघा सासूबाई ह्याच्यात मीठ कमी आहे का, एक घास द्यायचं खायला, तिला वाटते मला किती मान देऊ लागला सून माझी, किती मान देते, मोठा एक घास खावा म्हणते आहे एवढं कामात काम. मग असं तुम्ही प्रेम करा सासूवर की सुनेला सासूला पावला पावली सुनाची आठवण आली पाहिजे. आणि सुनाने देखील अशा पद्धतीने सासू सासरे दीर घरात नणंद असतील तर बऱ्याच ठिकाणी न नणंद असले की त्या नणंदाला चांगली वागणूक देत नाहीत किंवा नणंद सुनेला चांगली वागणूक देत नाहीत, नोकर समजतात. बऱ्याच ठिकाणी जी नणंद असते ते आपल्या भावजाईला कामगार मोलकरीण असल्यासारखं, वहिनी मला जेवायला वाढा, वहिनी माझी साडी चांगली ठेवा, वहिनी माझे केस विचरा. अरे तू का लहान आहेस का आता, मोठी घोडी झालीस आणि केस विचरा, फलाना करा, जेवायला घे ना तुझ्या हातानं जेवण वाढून. हां, तिनं काम करावं का साफसफाई घर करावं, भांडे घासावं, बाई आली नसली भांडेवाली तर भांडे घासावं लागते, धुणं द्यावं लागते, तेवढं सगळं काम बघायचं नाही. काम करत करत उठा आणि नवऱ्याला नका वाढणं पण नंदाला वाढावं लागते जेवायला. बघा मला वाढलं नाही, ह्याच्यात किती गुरमी आहे, लगेच नणंद बोलायला चालूच. मला जेवायला वाढ म्हणलं तर वाढले नाही, मी दहा मिनिट वाट बघलो हॉलमध्ये, आपण टी व्ही बघत राहणार नणंद आणि म्हणणार वहिनीला, वहिनी मला जेवायला वाढा. भाजी जर मीठ कमी पडल्यास तर समजत नाही का मीठ बीठ खाऊन बघावं करावं एखादा घास, बघा मीठ किती कमी आहे, सगळं अळणी स्वयंपाक आहे, असं वेडं वाकडं त्या नंदनं सुनाला वहिनीला बोलायचं. ही चालरीती बरोबर नाही. तुम्ही करा एखाद्या वेळेस स्वयंपाक किंवा दिल्या घरी स्वयंपाक करा, मीठ जर कमी पडलं आणि तुम्हाला जर अशीच वागणूक सासू सासरे किंवा नंदनं किंवा दिरानं, बघा मीठ क भाजी बरोबर आलं नाही, अजून भाजी एक वर्ष झालं तर स्वयंपाक बरोबर येत नाही, म्हणून असं वाईट वाईट वाटतं आहे. आणि मग आप तसंच त्या पद्धतीने ती देखील पुण्या तर घरची लेक असते, त्या पद्धतीने तुम्ही चांगल्या पद्धतीने वागणूक दिली पाहिजे. आणि मग मग आठवण येते ज्यावेळेस आपल्याला जर त्या नंदेला देईल दिल्या घरी जर त्यांच्या घरच्याने जर बोलले तर आपण देखील आपल्या वहिनीला त्रास देत होतो. मग आता आपण मग तुम्ही दिल्या घरी करा ना, तुम्ही दिल्या घरी स्वयंपाक करा, भाजी चांगली करा. नणंद असेल तर नंदाला जेवायला वाढू का, अगोदर सासऱ्याला म्हणा, सासूला म्हणा, आंघोळीला पाणी काढून द्या आणि स स नवऱ्याला देखील जेवायला स्वयंपाक झाल्यावर वाढा. असे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही ट्रीटमेंट करा, एकमेकाशी संवाद चांगला ठेवा, चांगले वागा, चांगले राहा आणि एकमेकाची आठवण जरूर येणार, पण तुमचं वर्तन चांगलं पाहिजे. तुमचं वर्तन जर सासूसंग चांगले नसेल तर तुम मग तुम्हाला त्रास होणार. तसंच मग सुनेने देखील चांगलं सासू चांगलं वागलं पाहिजे. चांग पावला पावली जर सून माहेरला गेली तर सासूला जेवण गेलं नाही पाहिजे, झोप गेली नाही पाहिजे, झोप लागली नाही पाहिजे, आंघोळ करताना आठवण आली पाहिजे, जेवताना आठवण आली पाहिजे, वेळोवेळी सुनाची आठवण आली पाहिजे. आणि झोपताना तर अंथरूण घातले, अंथरूण देखील घालून देत असते सून, मग संध्याकाळी अंथरूण घालायचं त्यावेळेस देखील सुनाची आठवण आली पाहिजे. अशी पावला पावलाला सुनेची आठवण आली पाहिजे. म्हणून सुनेने सासूसंगे कसे वागावे या व्हिडिओतून आपल्याला मिळणार आहे. कारण मुली सुनाला देखील त्याच पद्धतीने सासूनं वागणूक दिली पाहिजे चांगली. कारण आजकाल मुलीच मिळणार खूप अपेक्षा खूप वाढल्यात, प्रत्येक चौकशी करतात, चौकशी करून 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 आज तीस वर्ष, बत्तीस वर्ष, पस्तीस वर्ष, चाळीस वर्षापर्यंत मुलाचे वय होऊन चालले आहेत, मुलीचे बी तीस तीस वर तीस तीस वर्ष ओलांडून जात आहेत तरी मुलीचं लग्न होत नाही. मग अगोदर तर तुमचं लग्न लवकर होत नाही, मग दिल्या घरी चांगलं वागा. मग तसंच तुमचे बी लग्न होत नाही, तुम्ही बी मुलीला चांगली वागणूक द्या, त्या सुनेला वागणूक द्या. त्या नवरोबा म्हणणाऱ्यांना देखील थोडं पत्नी स्वीटीच धरलं नाही पाहिजे. आप आपली बहीण आपल्या घरी बहीण असते, दुसरी वहिनी असते, त्यांना कशी वागणूक देत त्याच पद्धतीने आपल्या पत्नीला वागणूक दिली पाहिजे. अशा पद्धतीने संसाराचा गाडा चालला पाहिजे. एकंदरीत सून, आजचा विषय म्हणजे सून माहेरी गेली की सासूला करमलं नाही पाहिजे, वेड लागलं. काय म्हणतात? वेड लागलं. त्या पद्धतीने एकमेकाचा संसार चालला पाहिजे. आणि तुमचा हा तुमचा संसार चालत असताना तुम्ही घरात कशा पद्धतीने वागता त्या पद्धतीवर शेजाऱ्यानं बघितलं पाहिजे की सासू सुना कशा पद्धतीने वागतात, राहतात, एकमेकीला आवाज देतात, एकमेकीला मिळून जेवतात, राहत नाहीत. तर हे देखील शेजाऱ्यांनी गल्लीत देखील आपल्या संसाराचा, आपल्या सुना सासू सुनांचा आदर्श ग गल्लीत निर्माण झाला पाहिजे. अशा पद्धतीने वागलं पाहिजे. म्हणून परत परत माझी विनंती आहे की सुनेने सासूसंग व्यवस्थित वागावे, सासूने देखील सुनेसोबत व्यवस्थित वागून ट्रीटमेंट दिली पाहिजे. त्याच पद्धतीने नवऱ्याला देखील नवऱ्यानं देखील पत्नीसोबत चांगलं वागलं पाहिजे. कारण आजकाल बायका मिळत नाहीत. तुम्ही बायको म्हणजे तुमची मोलकरीण नाही. तसंच तुमच्या बहिणीला जर तुमच्या दिल्या घरी त्रास दिल्यावर तुम्हाला कसं वाटेल? आपल्याला बी एक बहीण असते, तिला बी तिच्या सासरी कशी वागणूक द्यावी तुम्हाला अपेक्षा असते. त्याच पद्धतीने तुमच्या पत्नीला चांगली वागणूक द्या आणि हा संसार, हा सुखाचा संसार कसा चांगला चालेल याकडे लक्ष द्यावे. हा हा माझा व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करावे, सबस्क्राईब करावे, इतर ग्रुपवर पाठवावे. शिवशरणार्थ, शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.